कोरेगावच्या चौथाई प्रभागातील अंगणवाड्यांचा चेहरा मोहरा बदलणार प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाबा वर्गे यांनी दिला नवीन पत्रा राजकारणाबरोबरच समाजकारणामध्ये अग्रेसर असलेले कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत राजाबा वर्ग यांनी चौथाई परिसरातील अंगणवाड्यांचा कायापालट करण्याचा निर्धार केला आहे बर पावसा इमारतीत धडे गिरवणाऱ्या विद्यार्थ्यांना आता छत उपलब्ध होणार आहे मंगळवारी दुपारी दोन वाजता बर्गे यांनी अंगणवाडीसाठी नवीन पत्रा उपलब्ध करून दिला आहे मातोश्री स्वर्गीय सिंधुदाई फत्तेसे बर्गे यांच्या स्मरणात सोमवारी राजाबार्गे यांनी शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा क्रमांक दोन इथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण केले होते त्याची

जितेन्द्र बर्गे गणेश बर्गे बाबू जगताप यांच्या उपस्थितीत अंगणवाडी सेवकांकडे पत्रावर दुरुस्तीचे साहित्य सुपूर्द करण्यात आले राजा वर्गे यांनी सांगितले की शालेय जीवनाचा श्री गणेश हा अंगणवाडीपासून होतो लहान मुले बाराकडे गिरवत असताना त्यांना चांगली इमारत असावी चांगले छत असावी इमारती बोलक्या असाव्यात यासाठी नेहमीच पुढाकार घेऊन अंगणवाडी परिसराची वेळोवेळी दुरुस्त्याने रंगरंगोटी केली यावेळी अंगणवाडी सेवकांनी माहिती दिल्यानंतर तातडीने आपण पाणी केले असून तेथे आवश्यक आहे तिथे नवीन पत्रे बसवले जाणार आहेत आर सी सी कॉन्क्रीट लोढ्याचे काम केले जाणार असून असून स्वयंपाकगृह आणि स्वच्छता दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार आहे आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वी देखील स्मार्ट अंगणवाडीसाठी मदत केली असून लवकरच विद्युतीकरणाचे काम हाती घेण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले सचिन भाई यावर्गे यांनी सांगितले की प्रभाग क्रमांक नऊ मध्ये असलेल्या चौथा विभागातील चारही अंगणवाड्यांच्या भौतिक विकासामध्ये राजाबाबा वर्ग यांनी पहिल्यापासून योगदान दिले आहे नगरपंचायतीच्या माध्यमातून आम्ही सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहे लवकरच या परिसराचा कायापालट केला जाणार असून शहरातील आदर्श अंगणवाडी परिसर म्हणून हा परिसर ओळखला जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला संतोष नारवडे यांनी आजवर अंगणवाडी परिसराच्या विकासासाठी राजाबा बर्गे यांनी दिलेल्या योगदानाची माहिती नागरिक आणि पालकांना दिली अंगणवाडी सेविका उमा सोमनाथ चिनके पंकजा धैर्यशील बर्गे व जयश्री तेवाटणे यांनी आभार मानले भरनाथ मंदिर परिसरात ह्या ज्या अंगणवाड्या आहेत तिथल्या आमच्या चिंकेताई असतील बर्गेवही असतील त्रिवटनेताई असतील तर त्यांच्या ज्या मागण्या होत्या की गळत आहे किंवा टॉयलेटचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे लाईटचा प्रश्न आहे तर त्यांनी राजाभवनपूर सांगितल्यानंतर राजाभाऊंच्या मातोश्री संधुताई बरगे यांच्या स्मृतीनिमित्त लगेच दखल घेतली आणि तात्काळ पत्रा जाळी जे काही अंगणवाड्यांचा असेल तो प्रश्न मार्गी लावलेला आहे आम्ही तर टॉ टॉयलेट वगैरेचं पण सगळं व्यवस्था करतो आहे आणि ह्यांचा लाईटीचा मागणी अर्ज यांनी नगरपंचायतीकडे केला की लाईटीची व्यवस्था चार अंगणवाड्यांना करून देतो आहे आणि महेर दादा शिंदे विचारमंच्या वतीनं जे काही लागल ते सहकार्य त्या अंगणवाड्यांना इथून पुढे राहील अंगणवाडी क्रमांक एक शेवारा मला भैया बचं पहिल्यापासून खूप मदत आहे त्यांच्या आईच्या स्मरणात पहिल्या वर्षी सुद्धा त्यांनी मला पूर्ण अंगणवाडी माझी आईचं करून दिली आणि आत्ता पण त्यांनी त्यांच्या ह्याच्या मार्फत त्यांनी पूर्ण माझं बदल पत्रा मुलांना बसायची सोय नाही खूप गळते तरी त्यांनी तो विचार केला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार आहे आभारी आहे मी पंकजा दयश्री बैठे अंगणवाडी क्रमांक एकशे सहा कोयगाव चौथाई येथील सेविका असून येथील नगरपंचायतीचे कायमच आम्हाला सहकार्य आलेले आहे लाईटीचा पाण्याचा टॉयलेट बाथरूम अशा सगळ्यांचा प्रश्न माहिती लावलेला आहे त्याबद्दल ते सर्व पदाधिकाऱ्यांचे नगरपंचायतीचे आभार मानते प्रथम नगराध्यक्ष राजा भाऊ बॅगे आणि आमदार महेश दादा शिंदे 何やったっけな。<noise> <noise>